चिखलदरामध्ये देशातील सर्वात मोठा स्कायवॉक, पण काम कधी पूर्ण होणार? विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदरामध्ये सध्या एक अद्वितीय पर्यटन प्रकल्प साकारत आहे, भारताचा सर्वात मोठा स्कायवॉक. गोंदिया व अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरील या निसर्गरम्य भागात स्कायवॉकच्या उभारणीने पर्यटन क्षेत्राला नवसंजीवनी मिळणार आहे. मात्र प्रकल्पाच्या अंमलबजावणीत झालेला विलंब, वाढलेला खर्च आणि हवामानातील अडथळे लक्षवेधी ठरत आहे. चिखलदऱ्यातील गोराघाट पॉईंट ते हरिकेन पॉईंट या दोन आकर्षक निसर्गस्थळाच्या दरम्यानच्या खोल दरीवर हा भव्य स्कायवॉक उभारला जात आहे. हा स्कायवॉक 407 मीटर लांब व 2.35 मीटर रुंद असून त्यावरून चालताना पर्यटकांना अनोखा अनुभव मिळणार आहे. सुरुवातीस 34 कोटी 34 लाख रुपये एवढ्या अंदाजे खर्चाने सुरू झालेल्या या प्रकल्पासाठी वेळेच्या विलंबामुळे सुमारे 59% खर्चवाढ झाली आहे. सध्या प्रकल्पासाठीचा एकूण खर्च 54 कोटीपर्यंत पोहोचल्याची माहिती आहे. आघाडीला 70% काम पूर्ण झालं असलं तरी उर्वरित काम कासवगतीने सुरू आहे. 2022मध्ये नव्याने मंजुरी मिळाल्यानंतरच प्रगतीला गती आली. केबल लावण्याचे 90% काम पूर्ण, फ्रेम आणि प्लेट्स लावण्याचे अंतिम टप्प्यातील काम शिल्लक. दरवर्षीप्रमाणे यंदाही मान्सून आगमनाने चिखलदऱ्याला पावसाचा जोरदार फटका बसतो. परिणामी स्कायवॉकच्या कामावर थेट परिणाम होतोय. दरम्यान 2025 अखेरपर्यंत काम पूर्ण होईल का, याकडे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. 2016 साली पहिल्यांदा या प्रकल्पाची घोषणा झाली होती. तब्बल 9 वर्षांनीही तो अद्याप पूर्ण झाला नाही. स्थानिक नागरिक आणि पर्यटन व्यावसायिकांना आता आशा आहे की हे काम यावर्षी पूर्णत्वास जाईल आणि चिखलदऱ्याला संजीवनी मिळेल. या प्रकल्पाला राज्य पर्यटन विभागाकडून प्रोत्साहन दिलं जात असून एकदा स्कायवॉक सुरू झाला की विदर्भातील पर्यटनाचे चित्रच बदलणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.